अठरा जुलै दोन हजार पंचवीस मीरा भाईंदर रोडला, mira road ईस्टच्या इलाक्यातला मान्य श्री raj thakre साहेब यांची सभा दिली होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या ऑफिसच्या ओपनिंगच्या टायमातला. मो मोठा तेवढा त्यांचा भाषण दिला होता. त्या टायमातला जे हालात जे चालले होते मराठी भाषेच्याबद्दल, त्या विषयात न जाता त्यांच्या भाषणातले जे दोन शब्द जे आपल्या कामाचे आणखीन आहेत, मी त्याच्यावरती भर देत आहे आणि तो clip तुम्हाला मी ऐकवत आहे. ती clip पहिले ऐका, त्याच्यानंतर मी त्याच्याबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे.
विषय भाषेचा आहे. एक जगातलं सत्य मी प्रत्येक वेळेला सांगत आलो, जगातलं सत्य, तुमची भाषा मेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणीही नसता जगामध्ये, तुम्हाला काही अर्थ नाही, तुम्हाला कोणीही विचारणार नाही. तुमची भाषा टिकवणं महत्वाचं आहे.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मी आहे akhlaque naguthane आणि तुम्ही बघता kokani mountaineer YouTube channel. तर ही दोन शब्द ऐकले हो आणि ते होते आपली भाषा मेली आणि आपल्या पायाखालची जमीन गेली तर ते आपला काय वजूद किंवा आपलं काय अस्तित्वच राहत नाही, काय अर्थच राहत नाही जगण्यातला. हे किती मोठ खोल बा आपली त्यांची बात होती आणि ही बात आपण बरेच वर्ष आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने वेगवेगळ्या व्लॉगच्या ह्यातला आपण पण बहुत बात करतो आहोत. आपली भाषा जपा, आपली जमीन जागे जपा. तुम्हाला काय थोडीफार इकायची असली ते इका, पण गरज आहे ते. पण आपण आपल्या सगळ्या सोडतो आणि सिटीतला मायग्रेट होतो आणि परत तिकडे जायला मागत नाही. बरीचशी लोकं काव काव जातात, पण सुट्टीला जातात, पुढची जनरेशन जात नाही, कारण त्यांना त्या गावाशी काही अटॅचमेंट नसते. त्यांचा बचपन श- शहरातला गुजरलेला असते, त्यांचे यार दोस्त इकडे असतात आणि त्यांचा तितका स्पिरिच्युअल अटॅचमेंट नाही असत आणि त्याचे जिम्मेदार आपण असतो. आपल्याला बरेचसे लोक इथे मुंबईला पण मिळतात आणि आज ती पछतावत आहेत, सौ डेढ़ सौ साल पहिले हमारे आबा अजदाद छोड के आए थे. आणि आता ते बोलतात आपण चार रूमाच्या खोलीतलाच येऊन आपण आपलं काहीच झालेलं आहोत, ना भाषा त्यांची आहे, ना आडनाव धर आहेत, ना काय सांभाळलेलं आहे त्यांनी. तर आपल्याला आपली संस्कृती, भाषा सारी चीजं जपायला पण हवेत, ख्याल ठेवायला पण हवं आहे, गावात जाणं ना हवं आहे, शेती भाती हवी, तुम्ही लागवड करा, नाही तर असून जे असेल सातबाऱ्यात आपलं नाव पण असणं जरुरी आहे. बरेचसे टायमातलं आपल्या संगात नाइन्साफी होते. आपण ज्यांच्या भरोशावर सोडून येत आहोत घरदार शेती भाती, तेच त्यांची नावं चढवतात. आता ती जरा मुश्किल पण झालं आहे नाव चढवणं काढणं पण, पण त्यांची वहिवाट जास्ती दाखवतात आणि तेच त्याला जास्त हकदार समजतात. ते ज्यांचा हक असेल ती हक पण त्यांना देत राहा.
तर हे बघता माझ्या मग ती असे मोठे मोठे टावर बनलेत आणि ह्या टावरच्या चक्करला आपण आपली गाव संस्कृती सगळं काही विसरलो. आणि या ठेवा जे जागे जमिनी तुम्ही ऐकले हो दोन हजार, पाच हजार, दहा हजारच्या गुंठ्यांनी, आज ते तुम्हाला काय भावाने मिळत असतील, परत मिळतील काय ते पण बघा. बाहेरची लोकं येतात. आजपर्यंत कोकणी लोकांच्यातला सगळ्या समाजातला जी मोहब्बत एकोपा जी होता, आज बाहेरच्या लोकांमुळे ती डिस्टर्ब पण होते. बरेचशा टायमातला जे बाहेरची लोकं येऊन जागा घेतात ते एक कॉमन एक शब्द असते, त्या लोकांना जागा विकू नका, म्हणजे त्या लोकांना म्हणजे मुस्लिम समाजाला. पण आपण स्थानिक लोक मुसलमान हो, आपल्या आपसातला केव्हा दुराव झालो नाही, नफरत झाली नाही, झगडे फसाद नाही झाले, पण ह्यो दुराव बाहेरच्या लोकांमुळे जो वाढत चाललो आहे, सगळ्या समाजाला एक एक तऱ्हेची तकलीफच होत चालली. पण काय करणार, लोकांना ती इम्पॉर्टन्स समजत नाही त्या चीजचा, जमिनी जाग्याचा, म्हणून ते इकत चालले. तर तुमच्याशी गुजारिश आहे की तुम्ही अजूनपर्यंत जपा, आपलं वारसो जपा, आपलं वडिलोपार्जित जागे जपा आणि ह्या व्हिडिओचं लिंक तुमच्या रिश्तेदार दोस्तांपर्यंत शेअर करा आणि कमेंट नक्की करा. ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले सबस्क्राईब करा. हा छोटासा एक मेसेज होता तुमच्या खिदमतला पेश करणं, तो मग जरुरी लाजमी होता. एक हप्त्यापासून मी सोचत होता की तुमच्यापर्यंत बात पोचवीन, पण आज मोको मिळलो आणि हा मी व्लॉग तुमच्या खिदमतला पेश केला. इन्शाअल्लाह थोडं पाऊस वारा बेस थांबलो की आपण आपली सिरीज पण सुरू करू, ट्रॅव्हल सिरीज. बरेचसे आपल्याजवळ प्लान्स आहेत, बरेचसे चीजें एक्सप्लोर करायचे राहिलेले आहेत. Thank you once again, जजाकल्ला खैर.